शेतकरी मित्रांनो, सध्या मी ज्या शेतामध्ये त्या ठिकाणी बसलेलो आहे त्या शेतामध्ये तुम्ही बघू शकता आज त्या ठिकाणी सोयाबीन पिकाची पेरणी करण्यात आलेली आहे. परंतु तुम्ही बघू शकता पेरणी केल्यानंतर या शेतामध्ये अगोदर 2-3 पाऊस पडले होते या साईडला. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी कशा पद्धतीने त्या ठिकाणी लवाळ उगून आलेली किंवा इतर जे काय गवत आहे ते उगून आलेलं असतं आणि त्याच्या रासण्या बघू शकता तुम्ही व्यवस्थित काही होत नाही, त्याच्यामुळे हे जे काही गवत आहे तसंच राहतं आणि सोयाबीन उगायच्या अगोदर हे जे गवत आहे ते उगून वर येत असतं. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही कुठलंही बीजनाशक घेत असाल आणि याच्यावर जर बीजनाशक फवारत असाल तर त्या बीजनाशकामध्ये तुम्ही त्या ठिकाणी राऊंडअप त्या ठिकाणी घेऊ शकता. राऊंडअप घेतल्यामुळे काय होईल, जे काय बांधा असेल, धुरे असेल, त्या धुऱ्यावरचे काय जे गवत उगलेलं आहे किंवा शेतामध्ये असं गवत त्या ठिकाणी उगलेलं आहे त्या गवताचा समूळ नायनाट होईल, जेणेकरून तुमचं त्या ठिकाणी भविष्यामध्ये जे काय तुम्ही तण आहे ते त्याचं प्रमाण कमी होईल, जे उगून आलेलं तण आहे ते राऊंडअप मारेल आणि जे बी आहे ते बी त्या ठिकाणी बीजनाशक वगैरे मारणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सोयाबीनच्या शेतामध्ये जर बीजनाशक फवारत असाल तर त्याच्यामध्ये तुम्ही त्या ठिकाणी जे काय राऊंडअप आहे त्या राऊंडअपचं त्या ठिकाणी प्रतिपंपामध्ये त्या ठिकाणी जर तुम्ही त्या बॅटरी पंप किंवा पेट्रोल पंपाने जर पाठीमागं फवारत असाल तर त्या ठिकाणी 80 ते 100 मिली प्रतिपंप या प्रमाणात फवारणी करू शकता. जर तुमचं 100 लिटरचा टाका असेल तर त्या ठिकाणी 1 लिटर राऊंडअप टाकून त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या बीजनाशकासोबत राऊंडअपचा वापर करू शकता, जेणेकरून असं तुमच्या शेतामध्ये जे काही उगून आलेले तण आहे त्या तणाचा समूळ नायनाट होईल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच शेतीसंदर्भात परिपूर्ण माहितीसाठी तुम्ही Bondre Agri Tech सोबत जोडून राहा. धन्यवाद.